नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. जागतिक अपंग दिनानिमित्त शिंदाड येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. पाचोरा तालुक्यातील शिंदाड येथे समर्थ बहुउद्देशीय संस्थेअंतर्गत तीन डिसेंबर जागतिक अपंग दिनानिमित्त दिव्यांग बंधूंसाठी शासकीय सुविधा याविषयी माहिती व्हावी व त्यांना अडीअडचणीतून मार्ग निघावे यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. समर्थ बहुउद्देशीय संस्था अंतर्गत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व प्रतिमेची स्थापना करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे हे होते, तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन, फूल अर्पण करण्यात आले. त्यानंतर आलेल्या सर्व पाहुण्यांचे फूल देऊन सत्कार करण्यात आले. त्यानंतर व्ही आर पाटील यांनी अनमोल मार्गदर्शन केले. जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांनी दिव्यांग बंधूंसाठी शासनाच्या असलेल्या योजना यांच्याविषयी माहिती दिली. तसेच आत्मविश्वास ढळू नये यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, डॉक्टर शांतीलाल तेली, बाबा सार्वे, विकास लोहार, वृंदावन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर नीलकंठ पाटील, नरेंद्र बापू, सतीश अण्णा, पिंपळगाव हरेश्वर येथील वाघे, जेठमल शेठ, दिगंबर दादा, परमेश्वर भाऊ, साजिद मन्यार, गुलाब पाटील, श्रीकृष्ण ढकले, भागवत दादा व इतर दिव्यांग बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संदीप पाटील माऊली यांनी केले व कार्यक्रमाची सांगता श्री स्वामी समर्थांची आरती व महाप्रसादाने करण्यात आली. अतिशय आनंदी वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सर्व दिव्यांग बंधू भगिनी आणि मित्रांनो, मित्र सर्वप्रथम आपल्याला जागतिक दिव्यांग दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. प्रतिवर्षाप्रमाणे आपण आता गेल्या मला वाटतं दोन तीन वर्षभरापासून आम्ही या ठिकाणी येतो आहोत. तुमच्या अनेक समस्या सोडवण्याचं या महाराज आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. जागतिक अपंग दिनाच्या निमित्तानं मित्र आपल्याला अनेक शासनाच्या सुविधा या ठिकाणी आहेत. त्या सुविधांच्या संदर्भात मी खास करून या ठिकाणी बोलणार आहे. खरं तर आता आपली सगळीच मंडळी, सर असतील, भाऊ असतील, या सर्वांनी एक जोरदार या ठिकाणचा लढा आपल्यासाठी या ठिकाणचा पुकारला आहे. मला नाही वाटत तालुकाभरात एवढी मोठी संघटना आहे, त्याहीपेक्षा शक्तिधर संघटना सर आता आपली या भागामध्ये या ठिकाणी आहे. केतमेर सरांसारखं नेतृत्व या ठिकाणी काम करत आहे. केतमेर सरांचं तर कौतुक करावं तेवढं थोडं आहे. स्वतःचे कोर्सेस आहेत, दिव्यांगांच्या कोर्सेससाठी ते सतत या ठिकाणी झटत राहतात आणि त्यांचं काम करण्याच्यासाठी अहोरात्र आपलं आयुष्य या ठिकाणी वाहत राहतात. भारतीय जनता पक्षाचंही मोठं दायित्व सरांवरती या ठिकाणी आहे आणि त्याचाही फायदा आता भविष्यात या लोकांसाठी कसा करून देता येईल सर असेल, भाऊ असेल यांच्या रूपाने तर निश्चितपणे आम्ही या ठिकाणी करणार आहोत. पण आदरणीय डॉक्टर साहेबांनी मला दोन दिवसापूर्वी ज्या कार्यक्रमाची पत्रिका आल्याच्या नंतर एका ताईच्या शिलाई मशीनसाठीचा विषय त्या ठिकाणी सांगितला. मला वाटतं त्या ताई इथे येऊन बसलेल्या आहेत पिंपळगावच्या, की तिचं वोटिंग आम्ही घरून त्या ठिकाणी करून घेतलं होतं आणि डॉक्टरांनी त्यांना खास करून त्या ठिकाणचा शब्द दिला होता. म्हणून मी सगळ्या महिलांना सांगेल, ज्यांच्याकडे अपंगाचे सर्टिफिकेट आहेत अशा सगळ्यांनी तात्काळ पंचायत समितीमध्ये शिलाई मशीनचे अर्ज भरावे. साध्या शिलाई मशीनसुद्धा आहेत आणि मल्टीपर्पज शिलाई मशीनसुद्धा आहे. मल्टीपर्पज शिलाई मशीन काहीतरी चौदा पंधरा हजारात जाईल आणि साधी शिलाई मशीन ही आठ साडेआठ हजारात जाईल. तुम्हाला अर्ज करायचा आहे, एक रुपया कुणालाही द्यायचा नाही आहे. तुमच्या संस्थेच्या मार्फत जयस्मल सर आहेत, जेवढे आपले अर्ज त्या ठिकाणी दाखल झाले सर, आपल्या भागातले म्हणतो बरं तिकडचे, कारण तिथं टार्गेट कमी असेल, पण जेवढे आपले त्या ठिकाणी गेले असतील, आठ जाऊ द्या, दहा जाऊ द्या का बारा जाऊ द्या, ते सगळेचे सगळे मंजूर करून देण्याची जबाब खबरदारी आम्ही या ठिकाणी घेतो. त्यानंतर या ठिकाणी मल्टीपर्पज शिलाई जी मशीन आहे ती तुमचं पिकअप हॉलचे काम करेल आणि शिलाई मशीनचं सुद्धा काम करेल. थोडे अपग्रेड मशीन आहे, तर त्या मशीनसाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी अर्ज करावे. आणि खास करून जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी चार्जिंगच्या शिलाई मशीन घेण्याचं यावर्षी जिल्हा परिषदेनं आयोजित केलं आहे. त्याच्यातल्या प्रातिनिधिक स्वरूपात एकच घ्या, कारण तालुक्याला एक किंवा दोन टार्गेट त्या ठिकाणी असणार आहेत. तर आपल्यातल्या एक दोघं तिघांनी तुम्ही फॉर्म भरून ठेवा, पण तुम्ही सांगाल तो व्यक्ती की जो स्वतः फिरेल, अपंगासाठी झटेल, अपंगासाठी त्या सायकलीचा उपयोग ह्या या गाडीचा उपयोग होतो तसा त्याही गाडीचा उपयोग आपल्याला त्या ठिकाणी करून घेता येईल. म्हणून असा व्यक्ती तुम्ही निवडा. तुम्ही व्यक्ती निवडलेल्या तुम्ही आम्हाला सांगायचं, आम्ही परस्पर काहीच पंडितपणा करणार नाही. रविभाऊ असतील, डॉक्टर असतील, मी असेल, आम्ही म्हणणारच नाही. तुम्ही सांगायचं मधु याचं करून द्यायचंय, त्याच्यासाठी सुद्धा आपण तीन चाकी सायकल या ठिकाणी देणार आहोत. मोदी आवास योजनेच्या घरकुलांचे विषय आहेत, अपंगांसाठीचे स्पेशल घरकुल नाही, पण मोदी आवास योजनेमध्ये ज्या ज्या अपंगांनी घरकुलं त्या ठिकाणी दाखल केलेले असतील अशा सगळ्यांची यादी आम्ही तिथून काढू. पण तुमच्याकडे असले तर तुम्ही त्या ठिकाणी द्या, ती प्रायोरिटीने आपण मंजूर त्या ठिकाणी करून घेऊ. मी आताच बीडीओशी माझं बोलणं झालंय की बीडीओ म्हणजे जेवढे असतील तितके आपण त्याचा नंबर खालीवर करून त्या ठिकाणी तात्काळ त्याला कसं घरकुल त्या ठिकाणी मंजूर करून देता येईल त्याच्यासाठी आपण तो उपक्रम त्या ठिकाणी राबवणार आहोत. जास्तीत जास्त आपण हा लाभ तुमच्यापर्यंत कसा पोहोचेल त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपली संघटना मोठी आहेत, या संघटनेला आम्हाला निवडणुकीच्या काळात खूप जवळून त्या ठिकाणी पाहता आलं, खूप चांगला रिस्पॉन्स आपला आम्हाला या ठिकाणचा निश्चितपणे तो मिळाला. आणि तुमचं काम करणं लोकप्रतिनिधी या नात्यानं आमचं त्या ठिकाणचं कर्तव्य आहे. या कर्तव्याचाच भाग म्हणून आपण मला वाटतं सहा महिन्यापूर्वीच.